ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
मौजे तळेहिप्परगा वीरभद्रनगर येथे माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामी यांच्या शिफारसीने व सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमार्फत जनसुविधा योजना जिल्हा वार्षिक योजना 2023-24 अंतर्गत शिवप्पा बेळेघर ते सुरेखा काळेघर सिमेंट कॉन्क्रिटी रस्त्याचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या आदेशाने सामाजिक कार्यकर्ते राजू हौशेट्टी यांच्या हस्ते पूजा करून करण्यात आले. यावेळी वीरभद्रनगरातील रहिवासी यांनी पावसाळ्यात फार अडचणी येत होत्या, येण्या जाण्यासाठी फार त्रास होत होता, परंतु आता रस्ता झाल्यामुळे समाधान वाटत असल्याचे मनोगत व्यक्त केले. यावेळी शिवप्पा बेळे, सागर काळे, दीपक देशमुख, ज्योतिबा पवार, पांडुरंग शेंडगे, कुलदीप पवार, चेतन चौधरी, चंद्रकांत चौगुले, विनोद शिंदे, गणेश हौशेट्टी, नागराज हौशेट्टी, ग्रामसेवक गणेश नारायणकर आदी उपस्थित होते.